श्री स्वामी समर्थ सगळ्या माझ्या क्यूट मैत्रिणींनो, तर थंबनेलवरून तुम्हाला कळलंच असेल की मी कुठे चाललेली आहे आणि माझं अक्षरशः ड्रीम डेस्टिनेशन आहे वृंदावन. तिथे मी चाललेली आहे, बोरिवलीला चाललेली आहे आणि तिथून आम्हाला ट्रेन आहे, तिचं नाव आहे गरीबरथ. घरातून मी स्वामींचं दर्शन तर घेऊन निघाले होते, पण इथे साक्षात मला स्वामींनी रिसीव्ह करायला आले होते. मला छान अशी रिक्षा मिळाली. तिथून मी नंतर बोरिवलीला आले आणि बोरिवलीला आल्यानंतर तुम्ही बघू शकता प्लॅटफॉर्म क्रमांक सहावर आमची ट्रेन येणार होती आणि त्या ट्रेनचं नाव होतं गरीबरथ. ही ट्रेन आहे ना मुंबईवरून निघते आणि मथुरेला पोहोचते. तिथे आम्ही मथुरेला पोहोचलो आणि हे काय ना गर्दी होती ना ट्रेनमध्ये, त्यामुळे एवढं मी शूटिंग करू शकले नाही. आणि इथे आम्ही मथुरेला पोहोचलेलो आहोत. मथुरेवरून आम्ही ना वृंदावनला जाणार आहे.
मुंबईवरून मथुरेला आलेलो आहोत आणि मथुरेवरून वृंदावनला जाणार आहोत. तर इथे बस आहेत, रिक्षा आहेत, तर ते तुम्हाला विचारतात, तर पूर्णपणे चौकशी करून जायचं आहे आपल्याला.
होटल बहुत है ना वृंदावन में। वृंदावन दो दो बजे तक
तर तुम्ही मथुरेला उतरला ना की मथुरे मथुरेला उतरल्यानंतर दोन ऑप्शन आहेत तुमच्याकडे, एक बस आहे आणि दुसरी ई रिक्षा आहे. तर बस च पण बस का कितना भाड़ा रहता है भैया?
परसों ना कहाँ
वृंदावन का, मथुरा से वृंदावन.
वृंदावन का देखो जन्मभूमि से तो पच्चीस रुपए लगता है जन्मभूमि से।
अच्छा, तो ऐसा मथुरा स्टेशन से
स्टूडेंट वहां से बैठोगे बस स्टैंड से तो पैंतालीस पैंतालीस रुपए लगेगा बस स्टैंड से, पैंतालीस।
कितना? तैतालीस. तुम्हाला चाळीस पन्नास जास्तीत जास्त बसने तुम्हाला हे आहे भाडं आहे. आणि मथुरा पासून वृंदावनला रिक्षाने जायला, ई रिक्षाने जायला जर तुम्ही सिंगल म्हणजे कपल जात असाल, एक दोन पर्सन जात असाल आणि पर्सनल रिक्षा करत असाल तर दीडशे ते दोनशे, अडीचशे, तीनशे पर्यंत रेट आहेत. आणि जर तुम्ही सेपरेट म्हणजे तुम्ही जर सगळ्या शेअर रिक्षाने गेला म्हणजे सगळे एकत्र तुम्ही जर गेला ना तर जवळजवळ फक्त चाळीस ते पन्नास रुपये तुम्हाला तिथे ई रिक्षाचं भाडं आहे सगळं. तर जवळ म्हणजे एक अंदाजे तुम्ही धरून चाला की तुम्हाला रिक्षासाठी हे तीनशे चारशे रुपये खर्च जर सिंगलसाठी फॅमिलीसाठी, आणि जर तुम्ही हे शेअर शेअर रिक्षाने गेला सगळे एकत्र किंवा दुसऱ्यांबरोबर तर चाळीस ते पन्नास, म्हणजे टोटल खर्च हा पाचशे धरून चाला, म्हणजे फिरण्याचा रिक्षाचा सगळ्या चाळीस पन्नास पाचशे शंभर असा रेट आहे सिंगल किंवा तुम्ही शेअर रिक्षा करता त्याच्यावरती आहे. आणि मथुरा ते वृंदावन जे अंतर आहे ना ते अर्धा तास आहे, पंधरा किलोमीटर अंतर आहे मथुरा ते वृंदावन, अर्धा तास लागतो पूर्णपणे.
तर आम्ही मुंबईवरून निघालो ना मथुरेला जायला, तर ते आम्ही प्रीमियम तात्काळमध्ये बुकिंग केलं होतं. कुठलंही नियोजन केलं नव्हतं आम्ही ट्रिपला जाण्यासाठी. अचानक निघाल्यामुळे आम्हाला तात्काळमध्ये बुकिंग करावं लागलं.
एक प्रॉब्लेम झालेला आहे म्हणजे की आम्ही डिसेंबर महिन्यात आलेलो आहोत ना, म्हणजे नाताळाच्या ह्या सीझनमध्ये आलेलो आहोत आम्ही. त्यांना सुट्ट्या आहेत ना नाताळाच्या, त्याच्यामुळे सगळी लोक येतात ना खूप सगळीकडून, तर त्याच्यामुळे गर्दी झालेली आहे. आणि त्याच्यामुळे आहे ना सगळ्या आता मथुरा वृंदावनमध्ये आहेत ना सगळे पोलीस बॅरेट लावलेले आहेत, त्यामुळे रिक्षा सोडत नाहीयेत. त्याच्यामुळे मधूनच आम्ही रिक्षामधून उतरलो आणि आता दुसरी रिक्षा पकडणार आहे. हा सगळ्यात महत्त्वाचा प्रॉब्लेम झालेला आहे. आणि हे खूप असं मध्ये मध्ये होतो प्रॉब्लेम, असा अडचण होते की असं की खूप गर्दी असते ना, किंवा सीझनमध्ये तुम्ही येत असाल की आत्ता सीझन आहे ना चालू नाताळाची, डिसेंबरची सुट्टीचा सीझन असल्यामुळं गर्दी आहे, त्याच्यामुळे सगळीकडे पोलीस बंदोबस्त लागलेला आहे, रिक्षा सोडत नाहीयेत गावागावामधून, त्यामुळे आम्हाला मधूनच रिक्षामधून उतरावं लागलेलं आहे. तर असा प्रॉब्लेम होऊ शकतो. त्याच्यामुळे तुम्हाला जर काही प्लॅनिंग करायचं असेल ट्रिपचं तर त्यानुसार तुम्ही करू शकता की सीझन नसताना येणं किंवा सीझन चालू असताना येणं, ते तुमच्यावर आहे.
तर आम्ही सोलो ट्रिप करत होतो ना, त्याच्यामुळं असं कुठलंही आहे ना नियोजन नसल्यामुळे आम्ही हॉटेल आणि आश्रमचं पण बुकिंग केलं नव्हतं. गुगल मॅपवर शोधून किंवा गुगलवर शोधून आहे ना आम्ही इथंपर्यंत पोहोचलो होतो. पण आम्हाला एकदम छान अशी रूम मिळालेली आहे, हॉटेल मिळालेलं आहे. म्हणजे हे एक प्रकारे आश्रमच आहे बरं का मैत्रिणींनो. तर एवढा छान आश्रम आम्हाला मुख्य जी मंदिर आहेत ना वृंदावनची त्याच्याबरोबर शेजारी मिळाला आणि इथूनच प्रेमानंदजी महाराजांचा आश्रम पण जवळच आहे आम्हाला. तर मग आणखीन छान मला वाटलं. तर आम्हाला रूम मिळालेली आहे आत्ता आणि राधा माधव म्हणून हॉटेल आहे, राधा माधव म्हणून जे आश्रम आहे तिथं आम्ही आलेलो आहोत. आश्रममध्ये आम्ही रूम घेतलेली आहे, फार छान आश्रम आहे. तर त्याचे सगळे डिटेल मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते जर तुम्हाला इथं यायचं असेल तर. तर या आश्रममध्ये ना इतकं सुंदर वासरू होतं ना, मला सारखं त्याच्यापाशी बसू वाटत होतं आणि त्याला बघितलं की ना मला घरची ओमीचीच आठवण यायची. ओमी म्हणजे माझी मांजर आहे ना तिची. तर येताना आमची दगदग तर झाली, रिक्षाचा जरा प्रॉब्लेम झाला होता कारण का सगळीकडे कर्फ्यू लागलेला आहे, पोलीस सगळा बंदोबस्त लागलेला आहे ना त्याच्यामुळं. पण आम्हाला इथे एकदम छान रूम मिळालेली आहे. राधा माधव म्हणून जे आहे ना इथे आश्रम आहे, तिथं खूप छान रूम मिळाली आणि तिथेच जवळ सगळी मंदिरं आहेत. आणि जरा आमचं रिलॅक्स चाललेलं आहे सोलो ट्रिप असल्यामुळे, कारण का नेहमी सगळा ग्रुप असतो आमच्याबरोबर, त्याच्यामुळे नेहमी दगदग असते, सगळ्यांचं सगळं व्यवस्थित सगळं करून आम्हाला बाहेर पडावं लागतं. पण आम्ही म्हटलं नाही, भगवंताच्या दर्शनासाठी आलो आहे तर सगळं व्यवस्थित पार पडायला पाहिजे. तर आत्ता आम्ही चहा घेतला, आता आम्ही नाश्त्यासाठी जात आहोत. आणि ते
तर मैत्रिणींनो, तुम्ही इकडे वृंदावन फिरायला आला ना तर एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, ते म्हणजे तुमचा चष्मा आणि दुसरा म्हणजे मोबाईल. कारण का इकडे एवढी वानर सेना आहे ना तर ती हुसकावून घेऊन जाते चष्मा आणि मोबाईल आणि कुठलीही हातात वस्तू असली तर. आणि ते काय करतात की अंगावर तुमच्या झेप घेतात आणि ते हुसकावून घेतात. त्याच्यामुळे आहे ना मला आत्ता ब्लॉगिंग करायला, व्हिडिओ बनवायला सुद्धा थोडासा त्रास होत आहे. आता गुपचूप गुपचूप मी ते शूटिंग करणार आहे तुमच्यासाठी. पण ते मोबाईल आणि चष्मा आहे ना तुम्ही जपून ठेवा. एक पॉकेट असलेलं जॅकेट घाला किंवा एक पर्स हँगिंग ठेवा ज्याच्यामध्ये तुम्ही कॅरी करू शकता मोबाईल आणि चष्मा, किंवा कुठली हातामध्ये गोष्ट असली ना खाण्याची तर ते तुमच्यावर डायरेक्ट अटॅक करतात. तर ही एक मी तुम्हाला सांगितलेली आहे गोष्ट, दक्षता राखा त्या तेवढ्या बाबतीत तुम्ही. आणि काही असेल ना तर तुम्ही पॉकेट ठेवा बरोबर, त्याच्यामध्ये हातामध्ये तुम्ही काहीही ठेवू नका, लगेच ते येतात आणि सगळं हातातलं तुमच्या हुसकावून घेऊन जातात. आणि म्हणजे मला इथल्या दुकानदारांनी सगळ्यांनी सांगितलं, जे लोकल लोक राहतात ना त्यांनी मला सांगितलं. आणि दुसरी गोष्ट ही की तुम्ही चालताना रिकामा हात ठेवून चालायचं आहे आणि कुठलीही गोष्ट हातामध्ये कॅरी करायची नाहीये. तर आता मी हे शूट कशासाठी घेतलेलं आहे, कारण का मी इकडे खाण्यासाठी हॉटेलमध्ये आले होते तर तिथे हे शूट घेत आहे. कारण का बाहेर गेलं की सगळीकडं अक्षरशः सगळीकडं वानर सेना आहे, त्यामुळे म्हणजे मी त्यामुळे शूट घेऊ शकत नाहीये ना, त्याच्यामुळे मी आता म्हटलं चला ही सगळ्यात महत्त्वाची इम्पॉर्टंट गोष्ट तुम्हाला सांगावी. कारण का चष्मा ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे ना, आपली एखादी गोष्ट हरवली ना मग ते आपल्याला सगळा ट्रिपमध्ये मूड ऑफ जात होतो ना, त्याच्यामुळे तुम्ही ह्या दोन गोष्टी नक्की पाळा. तुमचं वॉलेट म्हणा, चष्मा म्हणा या मोबाईल म्हणा, तर ते ना कॅरी करा नक्की नीट.
तर आम्ही इथे ज्या आश्रमात राहिलो आहोत ना तर इथून आहे ना जे मुख्य मंदिर आहेत ना, राधारमण मंदिर, राधावल्लभ मंदिर, बाकी बिहारी मंदिर, ते अतिशय जवळ आहेत. तसेच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रेमानंदजी महाराजांचा आश्रम पण सुद्धा इथून फारच जवळ आहे. या आश्रममध्येच नाश्त्याची आणि जेवणाची अतिशय उत्तम सोय आहे. आणि जर तुम्हाला इथे यायचं असेल ना तर ह्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आणि ॲड्रेस मी डिस्क्रिप्शनमध्ये देईलच. हां.
तर आता आम्ही निधिवनमध्ये चाललेलो आहोत आणि काय प्रॉब्लेम झालेला आहे की सगळी वानर सेना एकदम अटॅक करते. अटॅक म्हणजे सगळं एकदम हुसकावून घेतात ना, तर सगळी वानर सेना सगळी हुसकावून घेतात ना मोबाईल वगैरे, त्याच्यामुळे मला हातातच मोबाईल आहे ना धरावा लागत आहे आणि सारखं पर्समध्ये ठेवा मोबाईल, हातात ठेवा असं चाललेलं आहे आमचं. मस्त आम्ही विश्रांती घेतली, मग सगळं आवरून सगळं स्नान वगैरे करून आम्ही निधिवनला चाललेलो आहोत.
तर व्हिडिओच्या मध्ये मध्ये मी काही महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला सांगत जाईल बरं का, कारण का इकडे भरपूर थंडी आहे, डिसेंबर महिना आहे, त्यातून नाताळाची म्हणजे ख्रिसमसची सुट्टी असल्यामुळे प्रचंड गर्दी आहे. जर तुम्हाला काही कुठल्या सीझनमध्ये यायचं ते तुम्हाला मी व्हिडिओच्या लास्टमध्ये सांगेल. तर इथे आम्ही निधिवनला पोहोचलेलो आहोत आणि इकडे पण प्रचंड गर्दी आहे, लाईन आहे मोठी इथे.
राधे राधासारखा. निधिवनची गर्दी बघा किती आहे आणि भरपूर तुम्हाला सांगायला येतात की दोनशे रुपये, शंभर रुपये तिकीट, त्याच्यानुसार पाठवतात आतमध्ये. तुम्ही पर्सनल गाईड पण करू शकता, पण आम्ही असाच विदाऊट गाईड चाललेलो आहोत.
वृंदावनमधील निधिवन हे अत्यंत पवित्र आणि रहस्यमय स्थान मानलं जातं. भक्तांच्या श्रद्धेनुसार येथे राधाकृष्णांची दिव्य रासलीला होत असते. याच परिसरात वंशीचोर राधाराणी मंदिर आहे. अशी कथा सांगितली जाते की राधाराणीने श्रीकृष्णाची वंशी म्हणजेच बासरी प्रेमाने लपवली होती, म्हणून या मंदिराला वंशीचोर नाव पडलेलं आहे. निधिवन सकाळी सहा ते बारा आणि संध्याकाळी चार ते सात या वेळात खुले असते. निधिवन दर्शन नंतर आम्ही श्रीकृष्णाचं प्रसिद्ध मंदिर श्री राधारमण मंदिर यामध्ये आलो आणि इथे ना कॅमेरा आणि व्हिडिओ अलाउड होते, त्याच्यामुळे मी इथलं शूटिंग काही करू शकले नाही. त्याच्यानंतर मस्त अशी लस्सी पिली आणि त्याच्यानंतर प्रेम मंदिर बघायला गेलो आम्ही.
तर आता आम्ही प्रेम मंदिरच्या इथं पोहोचलेलो आहोत. रात्रीच आलेलो आहोत मुद्दाम, कारण का रात्री फार छान दिसतं प्रेम मंदिर आणि प्रचंड थंडी आहे. तर तुम्ही जर ट्रिपसाठी येण्याचा प्लॅन करणार असाल ना तर सगळं सामान बरोबर घेऊन या. स्वेटर, वुलनचं सगळं विंटरचं सामान, सॉक्स, नंतर हँड ग्लोव्ज, पायातले सॉक्स वगैरे सगळं घेऊन या तुम्ही, मफलर वगैरे, शॉल, कारण का प्रचंड थंडी आहे. आणि लहान मुलं जर असतील तर जरा प्रिकॉशन जास्तच घ्या, कारण का आणि एकतर प्लीज लहान मुलांना आणू नका, एवढी प्रचंड थंडी आहे इकडे. जर तुम्ही विंटरमध्ये येणार असाल ना थंडीमध्ये तर, कारण का बरोबर आम्ही डिसेंबरमध्ये आलेलो आहोत आत्ता नाताळाच्या सुट्टीमध्ये.
वृंदावनमधील सगळ्यात सुंदर आणि पाहण्याजोगं मंदिर म्हणजे प्रेम मंदिर. इतकी सुंदर लाइटिंग संध्याकाळी दिसत होती आणि दिवसा देखील ते एवढं सुंदर दिसतं. तर याचा संपूर्ण व्हिडिओ मी दुसरा बनवलेला आहे, कारण का व्हिडिओ फार मोठा होणार आहे ना याचा, म्हणून दुसऱ्या व्हिडिओमध्ये बन दाखवते तुम्हाला सगळं. आणि आता या आश्रमविषयी मी थोडक्यात माहिती सांगते, जर तुम्हाला इथे यायचं असेल तर. तर हा आश्रम अतिशय सुंदर आणि स्वच्छ आहे, मंदिराच्या अगदी अगदी जवळ आहे. आणि प्रेमानंदजी महाराजांच्या आश्रममध्ये जायचं असेल तर ते पण ह्याच्या जवळ आहे, त्यांचा पण आश्रम केली कुंज तो एरिया सगळा ह्या आश्रमाच्या जवळ आहे. आणि या आश्रममध्ये जर तुम्हाला यायचं असेल ना तर तुम्हाला पॅन कार्ड आणि आधार कार्ड असणं महत्त्वाचं आहे. आणि इथे जेवणाची आणि नाश्त्याची उत्तम सोय आहे बरं का. या आश्रमाचा कॉन्टॅक्ट नंबर आणि पत्ता मी व्हिडिओच्या शेवटी तर दिलेलाच आहे, पण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सगळी माहिती देईल मी. निधिवन, Radha Raman temple आणि पहिल्या दिवशी कुठले आपल्याला स्थळं बघायचे त्याविषयी सगळी माहिती मी देईलच. आणि खरंच मैत्रिणींनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला ना तर चॅनलला माझ्या लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. राधे राधे.